नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सायली अर्जुनला आता घरामध्ये प्रवेश नसतो, त्यामुळे आता अर्जुन म्हणतो चला आपले भरपूर घर आहे, आपण तिकडे जाऊया राहायला. परंतु सायली ऐकत नाही. ती म्हणते नुसत्या घराच्या भिंतीचा उपयोग नसतो, आपली माणसं पण गरजेची असतात. म्हणून आता ते त्यांच्या कंपाऊंडमध्येच तंबू ठोकतात आणि तिथेच राहू लागतात. हे मात्र अस्मिता बघते आणि जोरजोरात ओरडून सगळ्यांना जमा करते. त्यानंतर मात्र घरातील सगळेजण येतात आणि हे काय चाललं आहे यांचं दोघांचं. तर आता प्रताप म्हणतो यांचा तंबू उखाडून फेकून देतो. तेव्हा आता कल्पना म्हणते राहू द्या, आता पूर्णाई झोपले आहे, अजून त्रास नको, तमाशे होईल, उद्या सकाळी बघू. आणि असंही मला बघायचं आहे या मुलीच्या नादी लागून अर्जुन अजून काय काय करतो. आणि अश्विन पण समजावतो नको, खूपच आरडाओरडा होईल, आता राहू देत. आणि त्यानंतर मात्र ते सगळेजण झोपायला निघून जातात. इकडे मात्र आता सायली आणि अर्जुन त्यांचं काम करत असतात. त्यानंतर मात्र आता लगेचच दोघेजण जेवणसुद्धा करतात. आणि इकडे अर्जुन म्हणतो की मला जे दिसतं आहे ना ते तुम्हाला दिसतच नाही मिसेस सायली. आणि दरवाजा बंद असतो, त्याकडे बघून आता सायली म्हणते मलाही कळतं आहे, पण वेळ लागेल या गोष्टींना आणि आपण तो वेळ देऊया. इतक्यात मात्र कुसुमचा फोन येतो आणि सगळं काही ठीक आहे ना, तिकडे काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना, असे अनेक प्रश्न ती विचारते. तर ती म्हणते मी खुश आहे, ठीक आहे, आणि हे माझ्यासोबत असल्यावर मला कसली चिंता. त्यानंतर आता चिडका बिब्बा चिडेल असं म्हणून ती लगेचच फोन ठेवते. तर अर्जुन म्हणतो माझ्याविषयी बोलता आहे ना. त्यानंतर मात्र आता सगळेच जण हसतात. इकडे मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांना घास भरवतात. तर आता सायली म्हणते खरं तर या लग्नानंतर तरी सगळं काही व्यवस्थित होईल असं वाटलं होतं, पण हरकत नाही, आपण वेळ देऊया आणि हळूहळू सगळं ठीक होईल. खरं तर आपण आत्ता आत पाहिजे होतो आणि इथं मात्र मस्तपैकी पंक्ती वगैरे उठायला पाहिजे होता असं बोलत असते ती. तेव्हा अर्जुन मात्र मनाशी विचार करतो तुम्ही इथपर्यंत यायला खूप लढले आहे, आता तुमचा मान सन्मान मिळवून द्यायला मी मात्र मागे हटणार नाही, तुम्हाला तुमचा मान मी नक्की मिळवून देणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजी म्हणते की आम्ही हिला सून मानत नाही. तर तेव्हा अर्जुन म्हणतो मानावं लागेल, कारण ही माझी कायद्याने बायको आहे. त्यानंतर मात्र तो पुढे म्हणतो मला माझ्या आईने आणि आजीने शिकवलं आहे बायकोच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं, तिची साथ कधीच सोडायची नाही. आणि त्यामुळे आता कल्पना आणि पूर्ण आजी काहीच बोलू शकत नाही. त्यानंतर मात्र अर्जुन तिथे तांदळाने भरलेलं माप ठेवतो आणि त्यानंतर मात्र आता सायली गृहप्रवेश करून आतमध्ये येते माप ओलांडून आणि ती मनाशी म्हणते आज मी या घरामध्ये पाऊल ठेवलं आहे, हळूहळू तुमच्या मनामध्ये सुद्धा ठेवेल. आणि असं म्हणून ती मनाशी खूपच खुश होते. आणि इकडे मात्र सुभेदारांना प्रचंड राग येत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.